महाराष्ट्र राज्य वेशभूषा, भाषा, संस्कृती आणि परंपरा अशा विविधतेने नटलेला आमचा एक छोटासा जिल्हा सोलापूर. आणि या सोलापूरला आणखीन सौंदर्य प्रदान करणारी ही आमची सीनामाई. चला तर पाहूया मी केलेला आजचा सीनामाईचा माझा संपूर्ण प्रवास. खेड्याकडून शहराकडे उदरनिर्वाहासाठी जाणारे हे आमचे डांबरी रस्ते आजही वाट पाहतात आपल्या खेड्यात परत येणाऱ्या माणसांची. गावाजवळची ही नदी आणि नदीत ह्या वर्षी जरा जास्तच पाणी होतं, त्यामुळं थंडीचं प्रमाण जास्त सुटलं. म्हणून सकाळी सकाळी उठून दारातली चूल पेटवून घेतली. म्हणलं आंघोळीसाठी पाणी गरम करून घ्यावं, तोपर्यंत आपण बाकीची इतर कामं उरकून घ्यावी. म्हणून सकाळी उठून मी आलो माझ्या म्हशीच्या दावणीमध्ये. दावणीत आल्यानंतर म्हणले शेणघाण काढून आपल्या टोपल्यात टाकून घ्यावी. तोवर ही मैना येऊन थांबली माझ्यासमोर. ही माझी लाडाची म्हैस आहे बरं का. हिच्या अंगावरनं असा रोज हात फिरवावा लागतंय तरच मला बाकीचं काम करू देते. असा अंगावरनं हात फिरवून घेतला आणि हिच्या अंगावरती तीन थापा टाकल्या की ही काय ना एकदम शांत उभा राहते. ही हिच्या हिच्या कामाला आणि मला बाकीचं काम करू देते. भरलेली शेणाची पाटी मी उचलून घेतली आणि टाकतो आता शेजारच्या उकंड्यावरती, कारण मला बाकीचंही काम करायचं आहे. शेण आणि घाण काढून झाली, आता ह्यांना वैरण आणायची होती. ही बघा असा वैरणीचा भारा खांद्यावरती घेऊन दोन एकराचं रान रोज तोडून वरी घराकडे यावं लागतंय. आणलेली वैरण आता घरी टाकून घेतली, तर ह्याची कुटी करून घेतो. केलेली कुटी ह्या दोघीला ठेवून घेतो आणि आपण म्हणलं हे खास तर आपलं बाकीचं काम उरकतंय. तर ह्या दोघीची नावं बघा, हिचं नाव आहे गोदी आणि तिचं नाव आहे राधी. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का दोघींची नावं कशी वाटलीस. आणि जर तुम्हाला आवडली नसतील तर तुम्ही मला दोन नावं चांगली सुचवा, म्हणजे माझ्या म्हशीला ठेवता येतील. आंघोळ करून झालं नाही तर मित्राचा फोन आला आहे, चल आपल्याला नदीकडे जायचं आहे म्हणून. मग काय लावली आपल्या कावासाकीला चावी, निघालो नदीकडं. आम्ही दोघं आलो आता सीना नदीवरती. सीना नदीवरचा हा मोठा पूल जो तालुक्याच्या गावाला जाण्यासाठी बांधण्यात आलेला आहे, ह्याच्यावरती उभं राहून आम्ही सीना नदी पात्रातील सगळं वातावरण बघत होतो. आणि ह्याच्यातल्या पाण्यामुळं आमच्या अंगावर एकदम शहारे उभा राहत होते, कारण थंडी खूप वाढलेली होती. तर इथून पुढे खालच्या पुलावरती जाऊ आपण आणि तिथला लुक तुम्हाला दाखवतो. नदी किनारचा असा हा लुक बघायला खरंच नशीब लागतं. सूर्याकडे बघून असं वाटत होतं की डायरेक्ट हळदीतनं उठून आलाय का काय की, सगळीकडे पिवळंच पिवळं. जरा खाली बघितलं तर ह्या पाईपाचा गोतोडा झाला होता. मी म्हणलं हे बघ मित्रा, ह्यातला आपल्याला काय गोतोडा कळणार नाही, तुझी कुठली मोटर आहे ती तुझ्या हुडक आणि चालू कर. मी बसलो आपलं नदीचा शूटिंग घेत. तर हे बघा, ह्या आमच्या गावचा जुना बंधारा. तो मगाशी दाखवलेला होता तो आता मोठा नवीन झालेला बंधारा, पण हे एकदम जुना बंधारा आहे आणि त्याच्यात हे पाणी एकदम कडक खतरनाक दिसते का नाही.
यंदा पाऊस काळ जास्त झाला आहे म्हणून ही नजारा तर बघायला भेटते म्हणा की, नाहीतर गेल्या वर्षी बघल तिथपर्यंत नदी कोरडीच होती. बरं ते जाऊ द्या, तुम्ही मला अजून सांगितलं नाही तुमच्या आसपास आहे काय अशी एखादी नदी जी कायम वाहत राहते? असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता लवकरच उन्हाळ्याचे दिवस चालू होते ती, म्हणून शेतीला पाणी कमी पडू नये याच्यासाठी बंधाऱ्याची बाकीची दार बंद करून घेतली ती आणि दोन दाराचं पाणी खाली सोडून दिलं, कारण हे साठलेलं पाणी नंतर शेतीसाठी उपयुक्ताला येतं आहे. मी कितीतरी वेळा नदीवर आलो, लय फिरलो आणि ह्या वनस्पतीकडे बघितल्यावर मला कायम एक प्रश्न मनात राहिला की याला हे काय असेल ज्याला ऊसासारखा तुरा येतं आहे, ह्याचं नाव काय असेल हे मला आजपर्यंत माहीत नाही आणि नदीच्या किनाऱ्यावरच काय येतं आहे ह्याचं पण उत्तर मला माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा बरं का, आणि आवर्जून सांगा ह्याला काय म्हणतात ती. माझा लय दिवसाचा प्रश्न आहे. मी बघत होतो ह्याच्याकडे ते आणि मला लय भारी वाटलं म्हणून ह्याची मी शूटिंग काढून घेतली. तर ह्याचा नजारा किती छान दिसतंय दिसतंय ना. आणि हे बघा आमच्या सिनेमाईचा पूर्ण नजारा. पाठीमागं पडलेल्या पाईपाच्या गुतुड्यात मोटरचा एकदा फॉल्ट सापडला, मग त्याला म्हणलं खाटक्यावर बोट ठेवून जाग्याला पलटी कर, कर मोटर चालू, आता मी बघतो चालू झाली का. आता एवढ्या सगळ्या कुटाण्यात दिवस बारका झाला का आमचं काम लांबलं हेच आम्हाला कळण झालं. त्याला म्हणलं आता घरी जावं लागतंय. हे बघ पाखरंसुद्धा घरी निघाली, आपल्याला पण जावं लागतंय. मग काय तर काय नदीवरच बसताव का रातभर. मग काय लावली कावासाकीला चावी आणि निघालो घरचा घर रस्ता धरून. ही बघा आपल्या दारात उभारलं की मावळणाऱ्या सूर्याचा हा असा नजारा दिसतोय. मग काय आपल्याला त्यात पहिल्यापासून व्हिडिओचा नाद घेतला कॅमेरा शूट करून लगेच, आणि असंच कॅमेरा फिरवायलो तर ह्या मसरांकडे लक्ष गेलोय. दिवसभराच्या कामाच्या रड्यात ही राहिली की उपाशीच. अरे म्हणलं आत्ता लय अवघड विषय झाला. मग पहिल्यांदा ह्यांच्याजवळ गेलो आणि सोडून घेतली. ह्यांना सोडलं मी चरायला आणि बसलो बघत मावळतीचा लाल बंद झालेला सूर्य. ह्या सूर्याकडे बघत बघत मनात सहज विचार आला, छोटंसं आयुष्य आहे, निवांत जगायचं, नाहीतर परत आठवण येतात, आयुष्य नाही. <laughs> हे बघा कसा नजारा झालाय. आणि तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे कसा वाटला ब्लॉग. ब्लॉगमध्ये आवडला ना तुम्हाला? आवडला तर नक्की कमेंट करून मला सांगायचं, शेअर करायचं, लाईक करायचं आणि कॉमेंट तर नक्कीच नक्की करायचं. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.